seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये वातावरण बदललं असून पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. उत्तर भारतात एक WD येत असून दक्षिण भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार झालं आहे. दोन्ही समुद्रात आता बाष्प निर्माण होऊ लागलं आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये पावसाची काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल याचा थोडक्यात अंदाज आपण पाहणार आहोत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या नवीन बाष्पयुक्त परिस्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. बहुतांश महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आत्ता ढगाळ परिस्थिती आहे, तर पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. JFS मॉडेलने काल महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला नव्हता आणि उद्या देखील फारसं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला नाही. मात्र दक्षिण भारतात तयार होत असलेल्या मोठ्या पावसाळी परिस्थितीचा परिणाम उद्या देखील महाराष्ट्रात होईल असं वाटतंय. आपण बघतो की 18 तारखेला देखील विरळ पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळेस 19 तारखेपासून बाष्पयुक्त परिस्थिती वाढणार आहे. महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, परंतु पावसाचा जोर कमी राहील. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे अंदमान निकोबार बेटावर आणि केरळमध्ये एकाच वेळेस बाष्पयुक्त परिस्थिती निर्माण होत असून मोठ्या पावसाला सुरुवात होते आहे. आपण बघतोय कमी दाबाचं क्षेत्रच अरबी समुद्राच्या दक्षिणेला केरळच्या आजूबाजूने तयार होत आहे साधारण 21 तारखे. आपण बघतो 21 तारखेपासून 26 तारखेच्या दरम्यान JFS मॉडेलनुसार केरळच्या दरम्यानही पावसाळी परिस्थिती किंवा वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याच वेळेस अंदमानातही वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने मात्र उद्या पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मात्र 18 तारखेपासून कुठलीही पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात दाखवलेली नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार 25 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा अंदाज निर्माण होतो आहे. 28 तारखेलाच बघतो की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी बाष्पयुक्त परिस्थिती पुढे सरकत असल्यामुळे मान्सून लवकरच केरळात दाखल होईल. स्कायमेटचा अंदाज आपण ग्राह्य धरला तर मान्सून 3 दिवस अगोदर येऊ शकतो, परंतु आपल्या अंदाजानुसार अशी परिस्थिती निर्माण होईल असं फार कमी वाटतं. आपण स्कायमेटचा अंदाज 31 तारखेपर्यंत जरी बघितला तरी देखील स्पष्टपणे संकेत आहेत की मान्सून वेळेत महाराष्ट्रात येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण ECMWFच्या या व्हर्जनवर अधिक विश्वास करतो. सर्वच मॉडेल केरळ आणि अंदमानात 21 तारखेपासूनच पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता दाखवत आहेत. अंदमानातील सिस्टम विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनला पुढे सरकण्यात मर्यादा येतील असा आपला अंदाज आहे. 31 तारखेचा अंदाज जर आपण मे महिन्याचा बघितला तर मान्सूनची प्रगती पूर्व दिशेने होण्यासाठी अधिक अनुकूल परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणेच मान्सून पूर्वेकडून पुढे सरकण्यास अधिक अनुकूल वातावरण आहे. आपण बघतो दुपारपासूनच महाराष्ट्राच्या खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशात आज पावसाळी परिस्थिती निर्माण झाली होती आणि महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. काही ठिकाणी वादळी पाऊस झाल्याचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी आपल्याला पाठवले आहेत. रात्री देखील काही विभागात पावसाळी वातावरण राहू शकतं. उद्या तापमानात थोडी घट होणार आहे, मात्र जळगाव जिल्ह्यात 43 अंश सेल्सिअस तर नाशिक जिल्ह्यात 40 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. जळगावला 46 अंश सेल्सिअस 20 तारखेला राहण्याची शक्यता, 21 तारखेलाही 46 अंश सेल्सिअस तापमान दाखवलं जात आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला 19 तारखेपासूनच वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो की 20 तारखेला केरळच्या आजूबाजूने देखील जोरदार पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागर चेन्नईच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थिती तर केरळच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थिती असं 21-22 तारखेचं वातावरण असेल. परंतु सुरुवातीच्या या चक्राकार स्थितीचं वातावरणच मुळात पूर्व भारताकडे बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला सरकत असल्यामुळे या वादळी परिस्थितीचा फारसा प्रभाव भारतावर निर्माण होईल असं वाटत नाही. परंतु याचा परिणाम असा होणार आहे की मान्सून वेळेच्या अगोदर येईल ही जी शक्यता अनेक एजन्सीज मांडतायत किंवा काही तज्ज्ञ मांडतायत त्याला अपवाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण जर विरुद्ध दिशेने ही स्थिती तर मान्सूनचे दिशा बदलू शकते आणि त्यामुळे मान्सूनला वेळेच्या अगोदर येण्याऐवजी तो वेळेत येईल अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते, परंतु त्याचा फारसा प्रभाव राहिलेला नाही. काही मॉडेलमध्ये महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवली जात नसली तरी देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण अधूनमधून तयार होत आहे आणि ते पुढेही तयार होत राहील. या मॉडेलने थोडा विरळ पावसाची शक्यता उद्या वर्तवलेली आहे. सर्वच मॉडेल 18 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता वर्तवत आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. साधारण 19 तारखेनंतर महाराष्ट्रात फारसं पावसाळी जोर राहील असं वाटत नाही. दक्षिण भारतात पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत असून 20-21 तारखेपासूनच दक्षिण भारतामध्ये केरळच्या आजूबाजूने किंवा चेन्नईच्या आजूबाजूने चक्राकार स्थिती निर्माण होईल. याचा थोडा किनारपट्टी भागावर पावसाच्या स्वरूपात परिणाम होण्याची देखील शक्यता आहे. एकूणच या वाऱ्याची दिशा विरुद्ध दिशेने असल्यामुळे ही सिस्टम भारताच्या दिशेने न येता म्यानमार किंवा थायलंडच्या दिशेने जाईल. परंतु सुरुवातीची कुठलीही सिस्टम मान्सूनपूर्व काळात तयार होते तेव्हा ती विरुद्ध दिशेनेच जाते. नंतर जसा मान्सून सक्रिय होतो तसं तसं हे वातावरण भारताच्या दिशेने सरकण्यास सुरुवात येते. अंदमानात मान्सून वेळेत येईल, परंतु पुढे सरकण्यात त्याला मर्यादा राहणार आहेत, कारण पहिली सिस्टम विरुद्ध दिशेने गेल्यामुळे यामध्ये जवळपास आठवड्याचा कालावधी वातावरण पूर्ववत होण्यास लागण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.